हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Instagram अकाउंटचं कशा प्रकारे ॲक्टीव स्टेटस ऑफ करायचं. म्हणजेच की मित्रांनो, तुम्ही Instagramवर ॲक्टिव्ह असूनसुद्धा तुम्हाला इनॲक्टिव्ह कशा प्रकारे राहता येईल हे आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजेल की Instagram अकाउंटचं ॲक्टीव स्टेटस कशा प्रकारे ऑफ करायचं. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला तुमच्या Instagram अकाउंटवर तुम्हाला जावं लागेल. त्यासाठी Instagram ॲप ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला एक असं इंटरफेस दिसेल तुमच्या Instagram Instagram अकाउंटचं. तर मित्रांनो, तुमच्या Instagram अकाउंटवर आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटवर वरती तीन ॲरो म्हणजेच की तीन लाईन दिसतील बघा, त्या तीन लाईनवर क्लिक करा. तीन लाईनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला इथं सेटिंग अँड प्रायव्हसी हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. तिथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, हळूहळू खाली जा आणि तुम्हाला एक ऑप्शन दिसेल बघा, इथं मॅसेज अँड स्टोरी रिप्लाय असं ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनला क्लिक करा. त्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघा, इथं तुम्हाला दिसेल सो ॲक्टिव्हिटी स्टेटस, यावर तुम्ही जा. इथं क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बघा, इथं सो ॲक्टीव स्टेटस असं तुम्हाला दिसेल. बघा इथं मित्रांनो, माझं ॲक्टिव्ह आहे तर मी त्याला ऑफ करतो. अशाच प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या पण अकाउंटचं ऑफ करा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन असून म्हणजेच की ॲक्टिव्ह असून तुम्ही इन इनॲक्टिव्ह दिसाल तुमच्या अकाउंटला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.